हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि लेट शुभेच्छा देते, त्याच्यामुळे सॉरी. का तर ते यांचे काका वारले होते ना, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग वगैरे नव्हते टाकू शकत. मी तुम्हाला कालच्या ह्याच्यात पण सांगितलेलं आणि आजच्या ह्याच्यात पण सांगते. ज्या दिवशी गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी स्वामींना मंदिरमध्ये आपल्या हातून काही ना काही गोड घेऊन जायचं होतं. तर मी शिरा घेऊन गेलेली. हे बघा, बदाम, काजू बदाम आणि तूप घेतलं होतं. त्या तुपामध्ये मी काजू बदाम टाकलेत. काजू बदाम असे मोठे मोठे चॉप केले होते, असे छोटे मी बारीक केले नव्हते. हे गरा टाकला आहे मी. अर्धा किलोला जरा हे असेल, कमी किंवा जास्त थोडा असेल, त्याच्याप्रमाणे मी हे केलं होतं. आणि सगळ्यांनी काही ना काही गोड घेऊन आले होते. प्रत्येकाने घरातून काही ना काही घेऊन जायचं होतं. हे बघा, हे बनवलं होतं मी. आणि नंतर ना मठामध्ये निघालो होतो. सकाळी अभिषेक वगैरे, 5 वाजता काकड आरती हे सगळं चालू होतं. आम्ही सकाळी 8, 8:30 वाजता गेलो होतो. तर हे रात्रीच ह्या लोकांनी सजवलं होतं. ते बोलले होते की ज्याला यायचं आहे त्यांनी येऊ शकता सेवा करायला, पण आमच्यापासून खूपच लांब आहे आणि पाऊस येत होता, त्यामुळं काही गेलो नाही आम्ही. असं म्हणजे एक्सक्यूज द्यायला नाही पाहिजे देवाच्या ह्याला, खरं म्हणजे जायला पाहिजे असं माझं मत आहे. का तर ही सेवा आपल्याला करणं म्हणजे आपण खूप भाग्यवान समजायचं असतं स्वतःला. पण मिस्टरांच्या ड्युटीमुळे नाही जायचं झालं. त्यांची ड्युटी म्हणजे पोलीसवाल्यांचं तुम्हाला माहितीच आहे कसं असतं बंदोबस्त वगैरे. तर हे अभिषेक वगैरे चालला होता बघा. इतकं खूप सुंदर वाटत होतं ना, मस्तच वाटत होतं. आणि गुरुवारच गुरुपौर्णिमा आली होती, त्यामुळं खूपच मस्त वाटत होतं. हा माझा मुलगा आहे. इथे विठ्ठल रुक्माई, साईबाबा, दत्त महाराज सगळे इथे हे होते, देव होते आपल्या महाराष्ट्रामधले. आणि अभिषेक वगैरे एवढा सुंदर झाला होता. मी पण केला, माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलांनी. मुलगी बाहेर आहे माझी. तर हे अभिषेक वगैरे आमचा एवढं छान झालं होतं ना, खूपच मस्त झाला होता. आणि पूर्ण दिवस इथे गेला होता. पण मी पौर्णिमेची सत्यनारायणची पूजा करते, त्यामुळे मी दुपारी परत घरी आली होती 1:30-2 वाजता. आणि नंतर परत आम्ही 5, 5:30, 6 वाजता गेलो होतो. का तर संध्याकाळी परत भजन वगैरे ठेवले होते. अक्कलकोटवरून दोन बहिणी आले होत्या सोलापूर अक्कलकोटवरून भजन बोलायला. तेवढं सुंदर हे करत होत्या ना, बघा तुम्ही पुढे मस्तच भजन बोलत होत्या. छान वाटलं पण.
असं वाटत होतं की कुठेतरी महाराष्ट्रामध्ये अक्कलकोटमध्येच आहे असं वाटत होतं. आणि एवढी गर्दी झाली होती आणि सगळं मराठी, पहिल्यांदा मी एवढे सगळे मराठी बघितले होते इथे गुजरातमध्ये. आणि त्या दोघी भजन सगळं मराठीतच बोलत होत्या ना, एवढं मस्त वाटत होतं ना खरंच. <laughs> हे कंटिन्यू स्वामींचं हे चाललं होतं अभिषेक. इथे बाहेर हे चालले होते चांदीचे मुकुट आणि चांदीचे पादुका आहेत ना, तिथे हे चाललं होतं ना, आतमध्ये ते चाललं होतं. तर हे मी करते आता अभिषेक. हे बघा. आणि अभिषेक करायला भेटल्यामुळे एवढं छान वाटतंय ना, मस्तच वाटतंय हे. हे बघा, हे माझे मिस्टर आहेत. हे चालू ड्युटीवरून आले होते. म्हटलं या लगेच आणि जावा परत. आणि हा माझा मुलगा. खूपच मस्त, म्हणजे आपण अभिषेक स्वामींच्या आपल्या हातून हे होते, मला एवढं छान वाटत होतं ना, मस्तच वाटलं. आणि सगळ्यांना चान्स देत होते अभिषेक करायला, असं नाही की एका दोघाला, सगळ्यांना हे करत होते, त्यामुळे खूप छान वाटत होतं. हे बघा, ते जलाभिषेक चालला आहे आता, दुधाचा झाला होता. इथे दुर्गादेवीचं होतं. जे लेडीज होतं त्यांना सांगितलेलं पायावरती फक्त हे करा. हे बघा, पण सगळ्यांना चान्स देत होते, असं नाही की कोणाला म्हणाले नको, असं काहीच नाही, सगळ्यांना चान्स देत होते. हे इकडून माझ्या मुलाने शूट केलेलं होतं, ते मी टाकलेलं आहे. आतमध्ये मंदिरमध्ये ती एक लेडीज करत होती. सगळे सातार साईड, कोल्हापूर साईड असेच होते आणि सगळे महाराष्ट्रीयन होते सगळे. पहिल्यांदा मी गुजरातमध्ये राहून मला एवढे सगळे महाराष्ट्रीयन दिसले होते. गर्दी बघा किती होती, नंतर पुढे जाऊन एवढी गर्दी वाढली होती ना की बास. आणि संध्याकाळी पण खूप गर्दी होती. पहिल्या बायकांना अभिषेक करायला हे केलं होतं, नंतर माणसांनी हे अभिषेक केला होता. आणि सगळ्यांनी बघा हे सोहळे धोती वगैरे घातलेली, खूपच मस्त असं हे झालं होतं. आणि फुलं वगैरे सगळी ओरिजिनल होती. ते बोलत होते इथे एक आहेत ते असं काय असलं प्रोग्राम तर मुंबईला जातात, इथे अहमदाबादमध्ये बोलले नाही भेटत, तर मुंबईला जाऊन ते हे सगळे फुलं वगैरे घेऊन येतात, हे सगळं बनवतात आणि देवाला हे करतात. किती मस्त, म्हणजे जेवढं कराल तेवढं कमीच आहे, एवढं स्वामींचं म्हणजे हे आहे. हे बघा, हे पाठीमागची फुलं आणि हे सगळं ओरिजिनल आहे.
आहे ना मस्त. श्री स्वामी समर्थ. <laughs> कसलं भारी ना, मस्त वाटते. आणि माझा या ब्लॉग यायला खूपच उशीर झाला होता, त्यामुळे सॉरी, <laughs> पण आता कंटिन्यू येईल. गजानन महाराज गणगणगणात होते. रामकृष्ण हरी, ओम साईराम. दत्त महाराजांचं होतं हे. हे बलून वगैरे पण हे सगळं रात्रीचंच हे केलं होतं. इथे रांगोळी काढतायत, परत गर्दी झाल्यामुळे रांगोळी पुसली होती, पण एवढी सुंदर रांगोळी काढली होती ना, मस्तच काढली होती यांनी. हे सातारा साईडचे आहेत, हे रांगोळी आणि ते उभे होती ना ते सगळे सातारा साईडचे आहेत. धुळे, रत्नागिरी हे सगळे कुठचे हे ते म्हणजे बघायला भेटले होते. <laughs> छान वाटत होतं. अभिषेक वगैरे कंटिन्यू चालू होता बाहेर पण आणि आतमध्ये पण. आणि आरती वगैरे जे पुन्हा प्रसादी वगैरे स्वामींना, आणि सगळ्यांनी प्रसादी घेऊन आले होते. नंतर असं वळीनं ठेवलं होतं, बघा किती सुंदर वाटतंय ते नंतर. आणि सगळे असे मिळून मिसळून काम करत होते, सगळे एकमेका असं हेल्प करत होते, काही ना काही सगळे करत होते, असं नाही की बसून राहिले होते. म्हणजे इतकं सुंदर वाटत होतं ना हे, खरंच असं वाटत होतं खरंच अक्कलकोटला आलो आहे असं वाटत होतं. श्री स्वामी समर्थ. इथं औदुंबरच्या झाडाला हे करते, प्रदक्षिणा घालते. आणि हे छोटी छोटी झाडं घेऊन आले होते, तुळस होती, आवळा होता, सगळी झाडं होती इथे. सगळ्यांना वाटप करायला आणले होते, ज्याला पाहिजे त्याला घेऊन जायचं असं होतं. आणि सकाळ संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालली होती, ज्यांचा उपवास होता त्यांच्यासाठी खिचडी होती. ही रांगोळी बघा किती मस्त काढली. श्री स्वामी समर्थ. नंतर ना इथे संध्याकाळची तयारी चालली होती आणि दुपारची पण तयारी करायला त्यांनी ठेवली होती. तोंडली, मेथीची भाजी, मेथीची भजी वगैरे असं होतं, बटाट्याची भाजी, खीरपुरी हे सगळं होतं जेवण संध्याकाळी. आणि सकाळी पण ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी खिचडी आणि जेवण होतं. ही आरती घेण्यासाठी लाईन लागलेली होती. सकाळीच बघा ही किती गर्दी आहे, नंतर संध्याकाळी तर उभं राहायला जागा नव्हतं, एवढी गर्दी होती संध्याकाळी पण. आणि ज्या बहिणी भजन वगैरे बोलत होतं ना ते तर एवढं सुंदर वाटत होतं ना की बस. हे बघा, हे सगळ्यांनी स्वतःच्या ह्याने काही ना काही घेऊन आले होते, त्यामुळे एवढं भारी वाटत होतं ना. आणि नंतर हे सगळं एकत्र करून हे केलं होतं, प्रसाद वाटला होता आणि त्यांनी पण बनवला होता मठामध्ये पण. हे बघा हाय करतात. <laughs> खिचडीवाल्यांचं एका साईडला होतं आणि हे जेवणाचं एका साईडला होतं.
<laughs> हे मला द्यायला बघत होते. ही गर्दी बघा किती आहे. हे मी खिचडी घेतली होती. हे कसे बसले सगळे बघा मस्त. असं नाही की आम्ही का बसू खाली वगैरे, असं काही नाही कोणाला. सगळे असं मिळून मिसळून हे करत होते. आणि हे संध्याकाळची आरती चालू झाली होती. गर्दी बघा किती आहे. पहिल्यांदा मी एवढे गुजरातमध्ये महाराष्ट्र लोक बघितले होते एकत्र. <laughs> मस्त वाटत होतं. श्री स्वामी समर्थ. नंतर हे इथे भजन वगैरे चालू झालं होतं. 9:30-10 वाजेपर्यंत हे भजन होतं. नंतर प्रसादीचा टाईम होता. तर किती छान बोललं होतं. म्हणजे आपले महाराष्ट्रामध्ये पण हे हे करतात आणि इथे पण ह्यांना बोलवलेलं. गेल्या वर्षी पण आले होते. मी गेल्या वर्षी नव्हते गेले, मला माहिती नव्हतं. ह्या वर्षी मला भेटला चान्स देवाचा दर्शनाचा वगैरे. छान वाटलं पण मस्तच होतं. आणि मराठीत भजन असल्यामुळे तर अजूनच सुंदर वाटत होतं ते. <laughs> आणि सगळे पांडुरंगाचे भजन होतं, पुन्हा आपल्या स्वामींचं भजन होतं. छान होतं पण. एवढं सुंदर बोलत होते ना या बहिणी बहिणी. आणि म्हणत होत्या पुढल्या वर्षी पण आम्ही नक्की येणार असे सांगत होत्या. माझ्या बहिणींना मी व्हिडिओ कॉल केलेला तेव्हा हे दाखवत होते मी. तर तिथून मी पाठीमागे आले होते चेअरवरून, तर हे पाहिलंच नव्हतं, इतकी गर्दी झालेली इथे बघा पाठीमागे. हे बघा किती गर्दी आहे. माझे मागे मिस्टर बसलेत, जागाच नव्हती कुठे करायला, बसले सगळे कसे. छान वाटलं पण एवढा सुंदर कार्यक्रम झाला होता ना मठामध्ये, खूपच छान झाला होता. श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यांनी सेवेकऱ्यांनी सगळ्यांनी जे पडेल ते हेल्प केली होती, त्यामुळे असं वाटून नाही आलं की एकानेच हे करायचं, सगळ्यांनी मदत केली होती. एवढा कार्यक्रम सुंदर पार पडला होता हा. पटपट पटपट हे करत होते, त्यामुळे हे होत होतं कॅमेऱ्याचं. <laughs> आणि कसं वाटलं नक्की सांगा हे अहमदाबादमधला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम. आणि इथे स्वामींचं मंदिर आहे, तर कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा मला तुम्हाला. माझ्या मिस्टरांना सुट्टी भेटत नव्हती. हे भरपूर दिवस आधीच वारले होते. मोहरमच्या असल्यामुळे माझ्या मिस्टरांना सुट्टी भेटली नव्हती. नंतर सुट्टी भेटल्यानंतर ना आम्ही गुरुपौर्णिमा केलं की लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही गाडीला बसलो होतो. तर गुरुपौर्णिमेचं वगैरे असं हे होतं ना बंदोबस्त वगैरे, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांना सुट्टीच देत नव्हते. मोहरम वगैरे होते त्याच्यामुळे.
म्हणून हे शूट केलेलं मी आत्ता हे व्हिडिओ टाकते, त्यामुळं परत सॉरी बोलते. आता कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि कसा वाटला हा सगळा कार्यक्रम ते पण नक्की सांगा. माझा इंस्टाग्राम आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल आणि वर्षा गिरीचं, त्याला पण फॉलो करा. वर्षा लाईफ ब्युटिफुल हिंदी चॅनल आहे यूट्यूब, त्याला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे सगळे सेवेकरी आहेत. हे एवढे सगळे पडल ते काम करतात. हे सगळे बायका पण सेवेमध्ये आहेत, पण हे ह्यांचं जास्त योगदान आहे, त्यामुळे ह्यांना लोकांना पुढं बोलवलेलं होतं. नंतर प्रसादीचं टाईम झालं होतं, तर प्रसादमध्ये पण खीरपुरी वगैरे एवढं सुंदर होतं ना, प्रसाद पण छान होता. तर कसे लाईनीने वगैरे डिसिप्लिनमध्ये सगळ्यांना हे करत होते, मस्तच एवढं हे झालं होतं. असं नाही की धक्काबुक्की वगैरे, एवढी गर्दी असून पण खूप छान वाटत होतं हे. टोटली मराठी आहे, टोटली. <laughs> खूप छान वाटतं गुजरातमध्ये पहिल्यांदा एवढे मराठी बघून मस्त वाटलं, पण छान वाटलं. <laughs> असं आपण कुठं गेलो ना आणि आपल्याला कोण दिसलं नाही आणि मराठी दिसलं की छान वाटतं आपल्या इथले बघितले की. आणि कसा वाटला हा कार्यक्रम स्वामींचा नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय.